महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खोपोली संदेहास्पद कार प्रकरणातील कार मालक अमीर खानजादाचा मृतदेह कर्नाळा अभयारण्य रोडवर सापडला. खोपोली एक्सप्रेस हायवेजवळ सापडलेल्या बेवारस कारचे गूढ संपले नाही. कारचा मालक सुमित जैनचा सहकारी आमिर खानजादा याचा मृतदेह आज पनवेलजवळ कर्नाळा अभयारण्याच्या रस्त्यावर सापडला. मुंबई गोवा महामार्गावर अभयारण्यात उतरणाऱ्या सर्व्हिस रोडवर अमीरचा मृतदेह टाकलेला होता. कारमधील नवी मुंबई नेरूळपासून प्रवास केलेल्या सुमित जैनचा मृतदेह पोलिसांना 5 दिवस अगोदर सापडला होता. दोघे नवी मुंबई नेरूळवरून निघाले होते. त्या दिवशी रात्री ते घरी परतले नाही. तक्रारीनंतर तपास करताना गाडीला जीपीएस सेवा असल्यामुळे कार खोपोली येथे सापडली. त्याच दिवशी सुमित जैनचा मृतदेह पेण गागोदेजवळ शेतात सापडला होता. त्यामुळे वेगवेगळे तर्कवितर्क लढवले जात होते. आज घटनेतील कारचा मालक व जैनचा सहकारी आमिर खानजादा याचा देखील मृतदेह सापडल्याने हा मोठ्या घातपाताचा प्रकार असल्याचे दिसून लागले आहे. या दोघांचा खून झाल्याचे प्रथमदर्शनी दिसत आहे, पण हा सगळा काय प्रकार आहे हे षडयंत्र पोलीस तपासानंतर कळणार आहे. या घटनेमुळे रायगड व नवी मुंबईत खळबळ माजली आहे. सुमित जैन महाड, माणगाव असे व्यावसायिक स्थलांतर करत नवी मुंबईला स्थायिक झाले होते, तर आमिर खानजादा नवी मुंबई नेरूळमध्ये राहत होता, पण त्याचे मूळ कुटुंब रायगड मुरुड जंजिराचे आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.